अ प्रिया, प्रिया,
श्याम्या, आई शपथ, तू खरंच आलास?
मग अरे तुझे लग्न म्हटल्यावर यावं लागेल ना. अरे बा होते बा तुझे लग्न, लाजली पोरगी.
चल. सेलिब्रिटी श्याम सुंदर राजपूत.
हा
या श्याम राजपूत आले.
अरे.
श्याम राजपूत.
हो हो हो
अगो बाई, अगो बाई, हे तुम्ही ते हास्य जत्रेतले Comedy
लगा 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 लगा.
हा हा
श्याम, तुम्हीच ना ते?
हो हो मीच आहे, मीच आहे.
अगो बाई, अहो तुम्ही लग्नात कसे काय?
अरे प्रियाच्या जुना मित्र आहे मी.
हो, माझी सुनबाई आहे.
हो हो हा अरे छान.
आम्हाला तर माहितच नव्हतं बुवा.
ऐका ऐका, हॅलो.
अरे आज काय करतो रे तू? अरे मी दहावी पर्यंत जाईपर्यंत दहा एक वेळा फेल झालो होतो, तेव्हा दहावीत होती ना ती, विसर लागते बाल होते माझ्या डोक्यावर. अरे
प्रिया, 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 नवरा.
अरे अरे नमस्कार भाऊजी.
हो, ये ना. हे
नमस्कार.
अरे काँग्रेस काँग्रेस, भलती बारी पोरगी भेटली वा तुम्हाला.
माझा मुलगा आहे.
अरे हा हा
सर सर ते ए या असं करून दाखवा ना सर.
हा, करा करा करा.
प्लीज. एकदा एकदा करा ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा. सुंदर.
भारी नाही लगा.
Thank you
ऐ या.
ए या, तुम्ही बाईन बत्तड.
आई.
आई आई, काय तुम्ही जमलं का मला? जमलं?
अरे, ते ते बी तुमचं भारी आहे बरं का. S double H A double O I M C.
thank you.
आणि ते म्हणजे ते तर म्हणजे मस्त. ती ऐकलं कोणी शर्ट कोणाचं आहे? मात नाही. मात नाही.
माझ्या नाही आहे.
सा- सासरे बुवा.
अरे काय,
सा- सा- अरे सा- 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 सासरे.
फोटो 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 काढायचा ओंकार, एक फोटो, एक पटकन फोटो काढूया. ये ना.
अरे नको फोटो.
हा ठीक आहे.
या या या,
अरे हा घ्या घ्या घ्या.
या फोटो द्या.
इकडे बघा, इकडे बघा.
हा फोटो द्या.
हा थांब, सेल्फी सेल्फी
झालाय का फोटो?
फोटो.
सेल्फी सेल्फी.
जरा एक फोटो.
अरे सासरे बुवा, तुम्हीच काय रमताय ह्यात? लग्न नाही का लावायचंय आपलं? चला ना, प्रिया आणि माझं लग्न पण आहे ना.
ए हो, ए, पोरं, ए.
चला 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 चला.
अरे काय येडवीड आहे होय तुम्ही लगा, कशाला ताप देताय त्यासनी लगा, पाहुणा आहे ताप आज करू नये.
अरे.
नाही नाही शामराव, पण अं, खरं ए शूटिंग आणखी धन्यवाद बरं का.
अरे.
खरंच धन्यवाद.
अरे काय करताय दादा, असं नका करू ना.
नाही, मला प्रिया म्हणली होती पत्रिका पाठवली, पण मला काय वाटलं नव्हतं बा तुम्ही याल.
अरे नाही नाही,
तुम्ही बिझी असता बाबा शूटिंग बिटिंग मध्ये.
हो, हो, हो.
नाही, पण धन्यवाद, खरंच भारी वाटलं तुम्ही आले.
अरे नाही नाही, असं का? अरे एवढी जुनी अरे.
घे, एक शि- शिल्पी घे बरं. खांद्यावर ठेवा,
शिल्पी.
अरे नाही, काय जुनी मैत्रीण आहे ती माझी. मला तर येणंच होतं तिच्या लग्नात. लहान बहिणीसारखी आहे माझ्या ती.
नाही, पण हे ते तुम्ही Comedy श्यामल सुंदर राजपूत, तुम्ही आलात, खूप आनंद झाला. आमच्याकडून तुमचं खूप स्वागत.
अरे.
फोटो काढा.
अगं आई, आई
शूटिंग.
इकडे बघा, इकडे बघा.
आई इथे ये.
स्वागत.
इकडे बघा.
मिठ्या कसली मारतेस तू त्यांना?
अरे असं काय कळतं का तुला? आपल्या लग्नात आले ते, माझ्या मुलाचं लग्न आहे. स्वागत काय हात जोडून करणार का? मिठी तरी मारायला पाहिजे ना.
अगं कसली मिठी मारते? नॉर्मल सेलिब्रिटी आहेत ते, असे मोठे सेलिब्रिटी नाही आहेत.
हळू बोल.
हळू बोल म्हणजे ह्या- ह्यांचा प्रोमो पण लागत नाही.
तुमच्याबद्दल नाही, तुमच्याबद्दल.
चौगुलेंबरोबर असले ना स्किट मध्ये तरच ह्यांचा प्रोमो लागतो, नाही तर ह्यांचं बेसिक आहे ते.
ओंकार.
ओंकार, काय बोलतोयस तू? सगळं ऐकू जात आहे त्यांना ओंकार.
अरे सॉरी.
नाही, नाही, ठीक- ठीक- ठीक ठीक आहे, हरकत नाही.
सॉरी हा, सॉरी.
हा, नाही नाही मी काही एवढं मनाला लावून घेत नाही. हा, एवढं काही टेन्शन. आणि ऐका ना.
नाही नाही, पण अरे खूप मोठा सुपरस्टार आहे श्याम, तुला माहित नसेल तर सांगते.
नाही, नाही.
खानदेशला त्याच्या टकलाला हात लावायला मुली मरतात. प्लीज.
अरे काय प्रिया, नको ना. अरे नाही.
तो एक सुपारी घेतो ना, ए या म्हणायचे पन्नास हजार घेतो.
आई बापरे.
ऐक, ऐक, ऐक. अरे नाही,
शिक जरा, शिक जरा त्यांच्याकडून.
प्रिया प्रिया ऐक ना, एवढं नको ना एक्सप्लेन करू.
अरे पण खरंच आहे ना.
अरे ते जे बोलले ना, मी मनाला नाही लावून घेतलं. आ, ठीक आहे, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. नसते बघितले असतील त्यांनी स्किट माझे, हरकत नाही. आणि आज तुमच्या तुमच्या दिवस आहे आज, माझ्यावरून झगडे करू नका.
बर.
हा, चला लग्नाची विधी आहे ना, आटपून घ्या.
हा, हे चांगलं बोलला.
नाही, थांबा, थांबा.
चला चला सासरे बुवा.
नाही, नाही, नाही.
लग्न
जा, होय बापू, थांबा जरा. काय एक रील झालं पाहिजे. शामराव आले, एक रील झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
काय रील माहितीये का? प्रियाच्या मिठीचं रील करायचं, म्हणजे प्रिया तिकडून स्लो मोशन मध्ये पळत येणार, तुम्ही ओंकार असं करायचं, लोकांनी वाटणार की प्रिया येतील तुम्हाला मिठी मारती, पण ती तुम्हाला बाजूला सरणार आणि ह्याचनी मिठी मारणार. ओंकारचा पोपट रील होते व्हायरल.
अरे थांबा, अरे नाही बे, थांबा रे जरा.
रील झालं पाहिजे.
सा- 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 सासरे बुवा, रील करायचं ठरलंय का आपलं? नाही की नाही, आपल्याला मुहूर्तावर लग्न लावायचं ठरलेलं आहे.
रील व्हायरल होईल की.
हा, अरे ओंकार, सध्या ट्रेंड सुरू आहे. Vanita Kharat मॅडम आहेत ना, त्यांच्या लग्नाची सीडी बघ, ते सगळं तेच आहे रील बिल.
त्या मॅडमच्या लग्नाचं मला काय सांगू नको. लग्न होता का धांगड धिंगा होता का काहीच कळत नाही मला.
त्या लग्नाच्या सीडीवर ना आधी लिहा ही लग्नाची सीडी आहे, तेव्हा कुठे कळतं ती लग्नाची सीडी आहे. त्याचं काय मला सांगून श्याम अहो राजपूत तुम्ही तुम्ही सांगा ना, रील बिल करायचं आहे का?
अरे ओंकार, ऐक ना, दोन मिनिटाचं काम पटकन होईल.
नका ना, ऐका, दादा.
चला, चला पटकन. प्रिया इकडून धावत
मी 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 रेडी मी रेडी मी ओंक्या, तुला काही कळत नाही, माझं ऐकायचं.
विधी आहे.
आई सांगते ना, करू दे रील. बाजूला हो तू. नाही, मग इथे उभा राहा, असं हिरो सारखं कर हं. असं मला ते कर करतोस ना तू ते कर.
रेडी का सगळे? रेडी का?
हो.
चला, वन टू थ्री ऍक्शन.
ला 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 ला. दाखव, दाखव, बघू. अय्यो, किती सुंदर झाला.
ऐका ना, ऐका ऐका ऐका, अरे व्हायरल सोडा आता. आता करूया का विधी? झालं ना रील बिल?
ए, नाही नाही, अजून एक रील मला सुचलंय, मला सुचलंय. आता ना मी इथून इथून अशी अशी स्लो मोशन मध्ये धावत येते आणि हे प्रियाचे वडील आहेत ना, त्यांना वाटेल की मी त्यांना मिठी मारतेय, पण मी धावत जाईन आणि श्यामसुंदर राजपूतांना मिठी मारेन आणि मग हे यांचं पोपट होईल.
आई. आई.
असा रील करूया आपण, चला.
अरे नका ना दादा, नको.
काय बोलते?
वरमाय.
हो.
आला का, मला कशाला वाढताय का मधी?
नाही.
या बघा, सुपारी बसणं आपली बोलणी चालली ती.
हो.
माझ्या मनात बी नाही हो तसलं कवा. आ तुम्ही आता मनात भरावत आहे माझ्या. आता मनात भरलंय तर मग मला मनात काढायला बी जमणार नाही असं.
सासरे बुवा.
काय म्हणतात?
त्याच्यामुळं
नाही, काय
तसलं नाही.
नाही, आता ते मनात भरवलंय मला.
अगं आई, तुला काय कळतंय का? आपले वडील आहेत ना तिकडे मिठ्या मारायला आहे ना, कशाला मिठ्या मारायचं?
गाढवा, काय वाटेल ते बोलतोय.
गाढवा?
अरे हे आपली मजा मजा चालली आहे ना, रील व्हायरल होईल ना तुझ्या लग्नाचा.
काय काय नको नको, रील नको, मला नाही करायचंय काही व्हायरल.
म्हणून.
हो राज, तुम्ही सांगा ना जरा, नको ना.
हो, हो. हो, हो, ऐका ना, ऐका ऐका, ऐका, दादा, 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 ऐका, ऐका ना, एक मिनिट, कसं आहे माहिती का, मी याच्यामुळे मुद्दाम लग्नाला जात नाही माहिती का.
हे फोटो बिटो बंद करा ना. आपलं लग्न- लग्न आहे. हा.
काय आपण मित्र म्हणून लग्नाला जातो, अंगारा त्रास होतो मग, म्हणजे मुद्दाम लोक त्रास देत नाही, प्रेमच असतं त्यांचं.
हा.
पण काय आपले अपेक्षा अशी असते बाबा की मित्राने मित्र म्हणून आपल्याकडे बघावं, तो सेलिब्रिटी म्हणून बघतो. तर या स्टार स्टेटस काय करायचं, चाटायचंय का? तुम्हाला सांगतो, एका लग्नाला आहे ना अक्षता टाकल्या न जेवता पळून गेलो मी डायरेक्ट. हो, पळून गेलो. नाही, जोक नाही केला, खरं सांगतोय मी. हा, म्हणजे तिथे इतके फोटो काढत होते ना, अरे एवढ्या फोटोचं काय करायचं असतं यांना?
पोस्ट करायचे असतात हो.
नाही नाही, पण कसं आहे, लग्नाचा दिवस आहे, हे महत्वाचे असतात ना.
हा, हा, हे बोला ना, हे बोला.
मी काय मी मित्र म्हणून आलोय, मला जास्त महत्व नका देऊ.
हा.
लवकर लग्नाची विधी आटपा, नाही तर ते गुरुजी आहेत ना, ते डायलॉग विसरून जातील.
चला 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 चला.
असं नको व्हायला करू.
चल इकडे.
या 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 या.
दाजी, ए दाजी.
हा, काय रे?
मी काय म्हणतो, आता उखाण्याचा रील झाला ना तर माहोल होईल.
ए चालेल.
अगं चालेल चालेल काय बंट्या, लग्न आधी लागतं मग उखाणा असतो.
दाजी, ट्रेंडिंग मध्ये आहे सध्या उखाणा.
नकोय ना मला, विधीनुसार लग्न करायचं नाही राहायचं मला.
नाही जावय बापू, झालं पाहिजे उखाण्याचं रील झालं पाहिजे, झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
ओंक्या, ओंक्या सुनबाई उखाणा घेणार.
हा, उखाणा घे.
सुनबाई उखाणा घे. ओ, शूट करा, शूट करा.
उखाणाचा रील घ्या.
हा, हा. छान घे. हा हा.
श्याम सुंदर आला घरी, चैतन्य पसरलं दारी.
आ, छान छान.
व्हिडिओग्राफर. इकडे गेला कॅमेरा.
हा
काय बोलला?
इथे घे कॅमेरा, तिकडे काय घेतोय?
अरे मला नावाने नावाने हाक मारला यार.
ए ए ए ए ए
व्हिडिओग्राफर काय?
नवरदेव आहे मी.
अरे असेल नवरदेव.
नवरदेव आहे. ह्याला सांगून ठेवा.
अरे
कोणी मागवलं ह्याला?
चिडायचं नाही.
आगाऊपणे माझ्याशी बोलतोय हा.
जावई बापू, मांडवात असं चिडायचं नाही लगा.
अरे मांडवा चिडायचं नाही नाही.
अ, भाऊ, अरे ते महत्वाचं.
ओंक्या, खूप चिडतोय, शांत राहा बरं, शांत राहा.
बसून
घेतोस का रे आता? ए, इथे येतोस कॅमेरा घेऊन? घे ग, घे.
सुनबाईचा उखाणा घे. हा, रेकॉर्ड.
हा, त्यांच्या घे रे, त्यांच्या घे रे.
श्याम सुंदर आले दारी, चैतन्य पसरलं घरी.
वा वा वा.
लग्नाच्या लगबगीत सुद्धा आनंदी झाली वऱ्हाडी सारी.
ए, ए, थांबा रे. काय सॉलिड आहे सासरे बुवा, माझं नावच नाही घेतलंय त्या उखाण्यात.
नाव नाही घेतलं होय?
नवऱ्याचं नाव पाहिजे की नाही?
तिकडे कर.
प्रिया, काय करतेस तू?
सॉरी सॉरी सॉरी.
प्रिया, नीट घे की नाव. हे बघ, ह्यांचं नाव आहे की नाही श्याम सुंदरांचं, ती ठेव तसंच, त्याच्यामुळे व्हायरल होणार आहे.
हा.
आणि पुढे ती काहीतरी चैतन्य पसरला आहे की नाही, ती तो ओंकार पसरला घरी, असं करून टाक.
हा. हा हा.
श्याम सुंदर ओंकार पसरला घरी.
काय बोलताय ओ सासरे बुवा?
क्वालिटी नाव आहे, क्वालिटी.
अरे काय क्वालिटी नाव आहे? चै- ओंकार पसरला दारी, काय बोलताय? म्हणजे श्यामसुंदर दारात आलेत आणि ओंकार असा हे पसरलाय, घरात पसरलाय. कसं वाटतंय ते ऐकायला? ओंकार असा पसर येणार.
असू दे रे, समजून घे ना ओंक्या. नाही नाही, छान आहे, छान आहे. आता माझा उखाणा व्हायरल झाला पाहिजे रे ओंक्या.
कशाला घेतेस उखाणा?
घ्या हो आई, घ्या घ्या.
ते- ते
घेऊ मी?
घ्या घ्या, तुम्ही घ्या.
हा.
असं
अ, अ, माझं शूटिंग करताय ना? हो हा, हा. हं.
घ्या आता.
तर <clears throat> उखाणा घेते.
हा, चल चल ग म- आई चल.
खानदेश सपूत आले आमच्या लग्नात.
हा.
बरं का, खानदेश सपूत आले आहेत आमच्या लग्नात.
हो, हो.
हास्य जत्रेचं लौकिक वाढो, तुमच्या हास्य जत्रेचं लौकिक वाढो.
Thank you.
बांधते श्याम सुंदर सोबत लग्नाची गाठ.
हा?
विजयराव. हा.
अरे काय बोलताय त्या? अरे अरे दादा कुठे गेले? दादा काय बोलताय?
आई आई.
काय झालं? आवडला ना?
अरे नको ना रे.
विजयराव, हा, बाबांना सांगते श्याम सुंदर सोबत लग्नाची गाठ बांधतेस.
नाही नाही नाही, अरे नाही हो दादा.
नाही नाही, ते साक्षीनीच्या ऐवजी सोबतीनं म्हण- परत घेते ना.
राहू दे ना.
हास्य जत्रेचं लौकिक वाढू दे. बांधते श्यामसुंदरच्या साक्षीने लग्नाची गाठ.
हा.
विजयराव. हा हा.
ऐ- ऐका ना, ऐका ना.
आता जमलं की नाही?
नका ना, नका ना.
जमलं.
त्या विजयरावांना काय वाटेल?
अहो त्यांना वाटायला ते आहेत कुठे लग्नात?
नाहीये.
नाही आहेत ना. अहो लग्नाच्या वरातीत नाचणार नाचले, ए पाय सटकला, लेंगा फाटला. आता ते टेलर कडे बसलेत लुंगीवर टेबल घालून.
काय?
आई बस.
अरे ते बसलेत, मी कशाला बसू?
तुझ्या विनोदाला लुंगी घालायला पाहिजे एकदा.
काय बोलतोय?
काय बोलते? चल ना रे, तू काहीतरी विधी वगैरे करूया की नको करूया?
चला, चला.
आणि तुम्ही पण जरा नीट बघा.
अरे मी काही नाही करते, ते ऐकतच नाही.
त्यांना बोलू नकोस, सेलिब्रिटी
तर चला ना सासरे बुवा, मा- माझं म्हणणं आहे लग्न लावा.
अरे लग्नाची
मग आपल्याला काय करायचं ते करा.
या.
त्यांना लांब ठेवा, इथे या. अगं ये. जा, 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 तिकडे जा, त्याच्याबरोबर जा.
नाही नाही
नाही नाही नाही, अरे करा लग्नाची विधी करा प्लीज.
या, चला.
चला म- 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 शांत राहू दे
ए, या. धरा की कुणीतरी.
अंतरपाट धरा, ये.
तुला वाटली का? अंतरपाट धरा.
आहे, मी आहे, मी आहे.
अंतरपाट धरा.
काहीतरी विधीने होऊ दे ना.
नाही, हो,
मला विधीची असं पावित्र्यता हवी होती म्हणून मी केलं ना,
होय ना.
होणार हो लग्न व्यस्तच होणार.
नाही तर कोर्टात गेलो असतो की नाही. थोडं विधी असू द्या.
व्यवस्थित.
मंगलाष्टका सुरू करूयात.
मी घेऊ, मी घेऊ, लिहिले वेगळी.
अरे हा, घे चल.
बरं, तुम्ही घ्या.
आले लग्नास श्यामसुंदर राजपूत, वातावरण झाले प्रफुल्लित.
हे नाही असं.
Comedy त्यांची गालावर हसू खुले, फिके पडतात त्यांच्या समोर Samir Chaughule.
गालावर.
हे असं नाहीये काही.
हो, असं नका बोलू.
खातो कसा मोरे कदमास कचा कचा, स्वतः बेसनचा लाडू असताना
नाही, नाही.
हे नाहीये.
शुभमंगल सावधान, श्याम राजपूत बेमिसाल.
अरे थांबा रे, अरे थांबा ना. अरे नाहीयेत मंगलाष्टक ह्या अशा नाहीयेत.
नाहीये, नाहीये.
पण जरा चांगलं सांगा ना, तुम्ही तरी सांगा ना.
ऐका ना त्यांचे ते महत्वाचे. हा?
पुढच्या काय मंगलाष्टका नको आहेत हो, ते तुम्ही डायरेक्ट ते हे घ्या. त्यानंतर येत आहे का?
घेतो घेतो घेतो. वाजंत्री सावधान, वराडी सावधान, सेलिब्रिटी सावधान, शुभमंगल सावधान.
अरे.
या, या, या. चला, वधूवरांनी एकमेकांना हार घालायचा आहे.
ए, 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 थांब थांब शामराव, प्रियाला उचलून घ्या.
हा? अहो काय बोलताय? नाही ना हो.
घ्या उचलून जाऊ.
अरे नका, असं नका करू.
उचला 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 उचला.
अरे काय करताय? ऐका ना, दादा.
ए, हात लावा तुम्ही पण. चला चला.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. हा.
घ्या उचलून.
सांगितलं.
अंगा असं.
मला मला पण उचला, मला उचला ना.
ओंक्या, हात घाल.
आई तू माझ्या बाजूने आहे
हा,
हात घाल ना तू पटकन.
मला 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 उचला ना कोणी, माझ्या बाजूनी तरी राहा कोणीतरी.
टाका की हवं. टाकलं काय ते ओंकार?
मी आहे.
इकडे प्रिया, इकडे.
ऐका, माझ्या लिगामेंट गेलेलं आहे, लवकर करा.
न- जा रे.
अरे टाक.
अरे
नाही करायचं मला लग्न. काहीतरी मूर्खाचा बाजार लावलाय त्या व्हायरल व्हायरल व्हायरल, कोणाला विधीची काय पडलेलीच नाहीये इथे.
नाही.
माझं लग्न आहे ना, तुम्ही त्या लांब राहा, तुम्हाला मारून टाकेन मी.
नाही.
तुला सेलिब्रिटीशी असं बोलतात, लाज वाटते तुला? आपल्या लग्नात आले असं वागशील? घरी चल, घरी चल, तुला मी बघते बरोबर.
घेऊन जाऊ, पोरगी द्यायचीच नाही आम्हाला.
नाही, सेलिब्रिटीशी असं आपल्या लग्नात.
अरे नका, असं नका करू. हो, दादा.